श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पाद शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. सर्ववेदान्तसिद्धान्तगोचरं तमगोचरं गोविंदं परमानंदं सद्गुरुं प्रणतोस्म्यहम्. आचार्यांच्या विवेकचूडामणी ग्रंथाचं आपण चिंतन करतोय आणि या ग्रंथाचं चिंतन करत असताना आचार्य शिष्याला जो अंतिम उपदेश करतायत त्याचा विचार आपण पाहतोय. तो विचार पाहत असताना जीवनमुक्त महात्मा कसा वागतो, कसा आचरण करतो हे सगळं आचार्य सांगतायत. तो विचार पुढे नेण्यापूर्वी पाचशे एक्केचाळीस ते पाचशे पन्नास या श्लोकांचं एकत्र पठण करूया. दिगंबरो वापि च सांबरो वा त्वगंबरो वापि चिदंबरस्थः उन्मत्तवद्वापि च बालवद्वा पिशाचवद्वापि च रत्यवन्यां कामान्निष्कामरूपी संचरत्येकचरो मुनिः स्वात्मनैव सदा तुष्टः स्वयं सर्वात्मना स्थितः. क्वचिन्मूढो विद्वान् क्वचिदपि महाराजविभवः क्वचिद्भ्रान्तः सौम्यः क्वचिदजगराचारकलितः क्वचित् पात्रीभूतः क्वचिदवमतः क्वाप्यविदितः चरत्येवं प्राज्ञः सतत परमानन्दसुखितः। निर्धनोऽपि सदा तुष्टोऽप्यसहायो महाबलः नित्यतृप्तोऽप्यभुञ्जानोऽप्यसमः समदर्शनः। अपि कुर्वन्न कुर्वाणश्चाभोक्ता फलभोग्यपि शरीर्यप्यशरीर्येष परिच्छिन्नोऽपि सर्वगः। अशरीरं सदा सन्तमिमं ब्रह्मविदं क्वचित् प्रियाप्रिये न स्पृशतस्तथैव च शुभाशुभे. स्थूलादिसम्बन्धवतोऽभिमानानिन स्थूलादिसम्बन्धवतोऽभिमानिनः सुखं च दुःखं च शुभाशुभे च विध्वस्तबन्धस्य सदात्मनो मुनवे कुतः शुभं वाप्यशुभं फलं वा. तमसा ग्रस्तवद्भानादग्रस्तोऽपि रविर्जनैः ग्रस्त इत्युच्यते भ्रान्त्या ह्यज्ञात्वा वस्तुलक्षणं तद्वद्देहादिबन्धेभ्यो विमुक्तं ब्रह्मवित्तमं पश्यन्ति देहवन्मूढाः शरीराभासदर्शनात्. अहिनिर्ल्वयनीवायं मुक्तदेहस्तु तिष्ठति इतस्ततश्चाल्यमानो यत्किंचित् प्राणवायुना. या श्लोकाच्या विचाराला आपण सुरुवात केली होती, पुन्हा पाहणार आहोत पूर्ण. आचार्य म्हणतायत की तो जो महात्मा आहे, तो जीवनमुक्त पुरुष जो आहे, तो त्या कोणत्याही देहाचा संबंध नसतो, त्या देहापासून मुक्त असतो असं प्रतिपादन केल्यानंतर प्रश्न उपस्थित होतो, तसं असेल त्या जीवनमुक्ताचा त्याच्या देहाशी संबंध नसेल तर देहाकडून क्रिया कशा होतात, देह कार्य कसा करतो, त्याच्यावरती उत्तर देत आहेत अहिनिर्वय निवायम या श्लोकाने. आचार्य म्हणतायत अहिनिर्वय निवायम, अहिनिर्वयनी इव अयम, अहिनिर्वयनी म्हणजेच सापाची कात, त्या सापाच्या कातीप्रमाणे त्याच्यासारखं, इव अयम मुक्तदेह हा देहाभिमानरहित जो कोणी जीवनमुक्त, यत किंचित प्राणवायुना प्राणवायूद्वारे जो काही थोडासा आहे तो इतः ततः चाल्यमानः तिष्ठति, इथे तिथे चालयमान होऊन राहतो, हालचाल करत राहतो. सापाच्या कातीप्रमाणे, सापाची कात जशी असते त्याप्रमाणे देहाभिमान रहित असणारा हा ब्रह्मवेत्ता महात्मा पुरुष त्या प्राणांद्वारे, प्राणवायूद्वारे थोडंफार कार्य करत दिसतो, कार्य करत राहतो.
काय विचार आहे पाहूया. तर उपनिषदामध्ये, बृहदारण्यकोपनिषदामध्ये मंत्रवर्ण आला, तद्यथा अहि निर्ल्वयनी वल्मीके मृता प्रत्यस्ता शयीत एवमेव इदं शरीरम शेते. जसं सापाची कात जसं सापाची कात त्या वल्मीके वारुळावर त्याग करून, त्या सापचा त्याग करून पडलेली असते, त्यक्त अशी पडलेली असते, त्याचप्रमाणे हा मुक्त झालेला पुरुष देहा देहाचा त्याग करून पडलेला असतो, देहाचा त्याग करून राहतो. मग प्रश्न असा उपस्थित होतो की त्याच्याद्वारे क्रिया कशा होतात, त्याच्याद्वारे क्रिया कशा होतात, मग त्याच्यापासून पासून क्रिया कशा होतात हा प्रश्न विचारला असता तर प्राणवायूद्वारे, अर्थात प्रारब्धाद्वारे. प्रारब्धामुळे त्या प्राणवायूच्या क्रिया होत राहतात आणि प्राणवायूच्या क्रियांमुळे शरीराच्या हालचाली होत राहतात. शरीराच्या ज्या सर्व काही क्रिया आहेत त्यांना प्रेरित करणारा प्राणवायूच आहे. लक्षात घ्या, शरीराच्या सर्व क्रियांना प्रेरित करणारा कोण आहे तर तो प्राणवायू आहे. शौच असेल, पचन असेल, सगळं काही. त्यामुळे त्या प्राणवायूनुसार, प्रारब्धानुसार तो देहाभिमान रहित असणारा जो महात्मा आहे त्याच्याकडून ह्या सर्व क्रिया होत राहतात. त्या क्रियेमध्ये त्याचा स्वतःचा स्वेच्छेने कोणताही सहभाग नसतो, त्यामध्ये त्याचं कोणतंही तादात्म्य नसतं, कोणताही अभिमान नसतो. हे सांगून आता आचार्य पुढे म्हणतायत पाचशे एकावन्न, स्रोतसा नीयते दारू यथा निम्नोन्नतस्थलम दैवेन नीयते देहो यथा कालोपभुक्तिषु. यथा जसं स्रोतसा दारू, स्रोतसा स्रोताने लाकूड, लाकडाचा ओंडका, दारू म्हणजे लाकूड, निम्नोन्नत स्थलम नीयते. निम्न उन्नत स्थलम, उंच सखल भागामध्ये वर खाली नीयते नेली जाते. कशाने? पाण्याद्वारे, म्हणजे प्राणाच्या त्या स्रोताद्वारे. तथा दैवेन देह, दैवाने देह यथा कालोपभुक्तिषु नीयते. समयानुकूल कालानुकूल, यथा काल अनुकूल, कालाला अनुकूल यथायोग्य जे भोग आहेत त्याच्या ठिकाणी ते शरीर नेलं जातं. उत्तरेकडील भागांमध्ये हे केलं जातं. उंच ते वृक्ष आहेत, ते वृक्ष त्या वृक्षांपासून लाकूड आता प्राप्त करायचं, मग ते वृक्ष उंच आहेत, एवढे मोठे आहेत, वाहून कसे न्यायचे? तर ते वृक्ष तोडल्यानंतर ते ओंडके नदीच्या प्रवाहात सोडले जातात आणि नदी नदीच्या प्रवाहातनं ते वाहत वाहत खालती येतात आणि मग खालच्या बाजूला तिकडे ते गाव आहे, जिकडे काही ती जागा आहे, तिकडे तिकडनं ते पुन्हा ओढून घेतले जातात. तात्पर्य, नदीच्या प्रवाहाचा वापर करून ते लाकडी ओंडके उंच उंचावरून खालती आणले जातात. पाण्याच्या प्रवाहाबरोबर ते ओंडके, ती लाकडं वाहत असताना त्यामध्ये त्यांचा स्वतःचा कोणताही अभिमान नसतो, त्यांचं स्वतःचं काही नसतं. त्याचप्रमाणे या जीवनमुक्त महात्म्याचा कोणताही संबंध त्या शरीराशी नसतो. ते शरीर त्या प्रारब्धाच्या भोगांनी, प्रारब्धाने जिथे जिथे ते भोग उपलब्ध होणार आहे तिथे नेलं जातं. हाच एवढा विचार आहे, दृष्टांताने सांगितलं. जसं त्या लाकडांच्या बाबतीत आहे तसंच याच्या देहाच्या बाबतीत आहे. त्याची स्वतः विषय भोगांमध्ये प्रवृत्ती नसते. जिथे विषयाचे भोग त्याच्या प्रारब्धानुसार उपलब्ध असतील तिथे त्याचं शरीर नेलं जातं. परंतु त्या ज्ञानी मनुष्याचं त्या विषयांचं सेवन मात्र मूढजनांसारखं नसतं. त्या ठिकाणी, त्या विषयांच्या ठिकाणी त्या ज्ञानी महात्म्याची विषयबुद्धी नसते, तर ब्रह्मबुद्धी असते. एवढाच फक्त काय तो अजून फरक आहे, बाकी काही नाही.
जो अज्ञानी आहे आणि जो ज्ञानी आहे त्या दोघांनाही जग आहे, पण अज्ञानी जो आहे त्याच्यासाठी जग सत्य आहे, अज्ञानी जो आहे त्याच्यासाठी जग सत्य आहे आणि जो ज्ञानी आहे त्याच्यासाठी जग ब्रह्मरूप, एवढंच. पुढे आता आचार्य म्हणतायत, प्रारब्ध कर्म परिकल्पित वासनाभिः संसार संसारिवच्चरति भुक्तिषु मुक्तदेहः सिद्धः स्वयं वसति साक्षिवदत्र तूष्णीं चक्रस्य मूलमिव कल्प विकल्प शून्यः. आचार्य म्हणतायत मुक्तदेह, देहात मुक्त हा मुक्तदेह, जो देहबंधनापासून मुक्त झालेला आहे असा प्रारब्ध कर्म परिकल्पित वासनाभिः, प्रारब्ध कर्माने कल्पिलेल्या वासनांद्वारे भुक्तिषु संसारिवत चरती, म्हणजे तो जो ज्ञानी आहे त्याचं शरीर प्रारब्ध कर्माने कल्पित वासनांच्या द्वारे भुक्तिषु संसारामध्ये संसारी पुरुषाच्या समान संसारीवत चरती विचरण करतं, त्याचा भोग घेतं. कोणाचा? प्रारब्ध कर्मांचा. कल्प विकल्प शून्य हा चक्रस्य मूलमिव कल्प विकल्प शून्य, सगळ्यात शेवटचा शब्द कल्प विकल्प शून्य, कल्प विकल्पांनी रहित सिद्ध हा असा तो जो सिद्ध पुरुष आहे तो स्वयं स्वतः चक्रस्य मूल इव अत्र, चक्राचं जे मूल आहे, चक्राची नाभी म्हणजे चक्राचा केंद्रबिंदू, त्याच्याप्रमाणे अत्र इथे साक्षीवत तूष्णीम वसती, साक्षीप्रमाणे तूष्णीम वसती, शांत असतो, तूष्णी भावाने राहतो. शरीर जे आहे ज्ञानाचं ते प्रारब्ध कर्मानुसार प्रारब्धाने कल्पित वासनांच्या नुसार संसारी पुरुषाप्रमाणे नाना उपभोगांचं भोग घेतं.
जसे भोग संसारी पुरुषाला प्राप्त होतात आणि संसारी पुरुष त्या भोगांचा उपभोग घेतो, त्याचप्रमाणे ज्ञानी पुरुषाचं, ज्ञानी मनुष्याचं शरीर देखील त्या भोगांचा भोग घेतं. भेद कुठे आहे तर म्हणाले त्या संकल्प विकल्प शून्य, हा कल्प विकल्प शून्य, संकल्प विकल्पांनी रहित असणारा तो जो सिद्ध पुरुष आहे, त्या सिद्ध पुरुषाच्या ठिकाणी त्या सिद्ध पुरुषाला ज्ञानामुळे आता काही संकल्प विकल्प राहिला नाही, असा तो जो पुरुष आहे तो संकल्प विकल्प रहित असणारा जो पुरुष आहे त्याला त्या चक्रस्य मूलमिव, पुढे तो शांत तूष्णी राहतो, साक्षीवत भावाने राहतो. कसा, ह्याच्यासाठी दृष्टांत देताना सांगितलं चक्राच्या केंद्रबिंदूप्रमाणे. चक्राचं जो केंद्र आहे तो फिरत नाही, फिरत नाही म्हणजे हा गोल फिरतोय पण तो आपली जागा सोडत नाही. तो काय करतो, आपली जागा सोडत नाही. परिघावरचे जे केंद्रबिंदू, परिघावरचे जे बिंदू आहे ते गोल फिरतायत, पण केंद्रबिंदू आहे त्या ठिकाणीच आहे. त्याचप्रमाणे बाजूला सगळ्या काही घटना घडत असताना, एवढे विषय उपभोगले जात असताना हा मात्र कोणताही विकार न येता शांत असतो. एवढाच काय तो विचार आहे. चक्राच्या केंद्राच्या ठिकाणी राहणं म्हणजे काय, अविकारी, अचालयमान, कुठली त्या कुठली त्याच्या ठिकाणी क्रिया होत नाही, काही तो करत नाही. त्याच्या ठिकाणी ना विकार घडून येतो ना त्याच्या ठिकाणी परिवर्तन घडतं, काही होत नाही. अज्ञानी असतात त्यांच्या ठिकाणी मात्र ते होत राहतं. पुढे आता आचार्य म्हणतायत, नैवेंद्रियाणि विषयेषु नियुङ्क्त एष नैवापयुङ्क्त उपदर्शन लक्षणस्थः नैव क्रियाफलम नैव क्रियाफलमपि षदवेक्षते स स्वानंद सांद्र रसपान सुमत्तचित्तः. उपदर्शन लक्षणस्थः एषः विद्वान. उपदर्शन लक्षणस्थः साक्षी रूपाने स्थित झालेला हा विद्वान ब्रह्मवेत्ता विषयेषु इंद्रियाणी नैव युंक्ते, विषयांच्या ठिकाणी इंद्रियांना नियुक्त करत नाही. अपयुंक्ते च, किंवा त्याच्यापासून दूर करत नाही, कारण दोन्ही द्वंद्व आहे आणि हा द्वंद्वाच्या पलीकडे. स्वानंद सांद्र रसपान सुमत्त चित्त, स्वानंद रस आपल्या आत्मस्वरूपाच्या आनंदाच्या रसाचं पान करणा करून सुमत्त चित्त त्यामध्ये व्यग्र झालेला, ईषत अपि क्रियाफलम नैव वेक्षते, अत्यंत अल्प देखील क्रियाफल कर्माच्या फळाला पाहत नाही. आचार्य सांगतायत साक्षी रूपाने स्थित झालेला हा जो ब्रह्मवेत्ता आहे तो इंद्रियांच्या ठिकाणी ना मनाला प्रवृत्त करतो ना त्यापासून निवृत्त करतो, किंवा इंद्रियांना विषयांच्या ठिकाणी ना प्रवृत्त करतो ना निवृत्त करतो. तसं घ्या, साक्षी रूपाने स्थित झालेला हा जो महात्मा आहे, ब्रह्मवेत्ता आहे, त्या तो विषयांच्या ठिकाणी इंद्रियांना प्रवृत्तही करत नाही, निवृत्तही करत नाही. कारण प्रवृत्तींच निवृत्तींच दोन्ही काय आहेत? द्वंद्व आहे, द्वैतात आहे. याच्या ठिकाणी प्रवृत्ती नाही की निवृत्ती नाही. मग काय करतो तो? तो आपल्या आत्मस्वरूपाच्या आनंदामध्ये रममाण होत त्या विषयांना स्वल्प मात्र थोडं देखील पाहत नाही. त्याला विषयांचा विषय म्हणून दर्शनच होत नाही. हेच इथे सांगितलं. भगवद्गीतेमध्ये म्हटलं, उदासीन वदासीनः गुणैर्यो न विचाल्यते गुणावर्तन्त इत्येव योवतिष्ठति नेंगते. उदासीनाप्रमाणे तो राहतो, गुणागुणेषु वर्तन्ते इति मत्वा न सज्जते. दुसरीकडे म्हटलंय ते गुणगुणांच्या ठिकाणी कार्य करतायत, त्यामध्ये मी कुठेही नाही, हा त्याचा विचार पक्का आहे, दृढ आहे. ते विषयांच्या आकारामध्ये ते गुण बदलतील, एक गुण दुसऱ्याच्या ठिकाणी जाईल, परंतु याच्या ठिकाणी कोणताही भेद होत नाही, बदल होत नाही. स्वानंद रसाचं पान करून तो उन्मत्त झालेला, त्यामध्ये उन्मत्त झालेला म्हणजे मग्न झालेला, व्यग्र झालेला तो जगाचं थोडं देखील दर्शन करत नाही. हे सांगून अजून आचार्य उपदेश करणार आहेत, परंतु तो विचार आपण पुढील पाठामध्ये पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.